नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज या ठिकाणी बादामची खीर केलेली आहे. वेगळी खीर खायची इच्छा झाली असेल तर नक्की एक वेळेस अशी ही खीर करा. आता तुम्ही म्हणाल एवढे कुठे बादाम, पण मी कमी बादाम वापरून एकदम छान आणि मस्त अशी खीर केलेली आहे. आणि खीर हा असा प्रकार आहे की तो थंडही खाऊ शकता आणि गरमही. चला तर रेसिपी बघू. मी या ठिकाणी 50 ग्रॅम बादाम घेतलेले आहे आणि मोजून घ्यायचे ठरल्यास ते जवळपास 45 आहे. आता हे बादाम भिजत घालायचे आहे. थंड पाण्यात भिजत घालत आहे मी, त्यामुळे जवळपास 3 ते 4 तास भिजत घालते. तुम्हाला वेळ नसेल तर कोमट पाण्यामध्ये तुम्ही 2-1 तास किंवा 1 तासही भिजत घालू शकता किंवा गरम पाण्यामध्ये उकळूनही घेऊ शकता. आता हे जवळपास 3 ते 4 तासासाठी भिजत घालून देऊ. बादाम भिजत घालून जवळपास 3 ते 4 तास झाले. आता बादाम सोलून घ्यायचे आहे, पण ते बदाम सोलत असताना दूधही उकळायला ठेवून द्यायचे, म्हणजे एक काम कमी होऊन जाते. कढईमध्ये मी घरचे जे उकळ्याचे दूध असते तेच घेतले. अर्धा लिटर दूध उकळायला टाकून देते. कमी गॅसवर आता हे उकळू देऊ. बघा, बदाम एकदम छान आणि मस्त भिजलेले आहे. आता यावरची साल पूर्णपणे काढून टाकते. तुम्ही रात्रभरही भिजत घालू शकता आणि त्यापासूनही खीर करू शकता. अशा पद्धतीने सर्व बदामची साल मी आता काढून घेतली, या ठिकाणी बघू शकता. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तोपर्यंत दुधाकडे बघू. दूध छान असे उकळलेले आहे. हे बघा, कमी गॅसवर बदाम सोलेपर्यंत एकदम छान आणि मस्त उकळी आली. यामध्ये मी आता केसरच्या काड्या टाकून देते, त्यामुळे या दुधाला छान असा कलर येईल. आता केसरच्या या ज्या काड्या टाकत आहे त्या आवश्यक अशा नाही असल्या तर टाका, नसल्या तर स्किपही करू शकता. सोलून घेतलेले सर्व बदाम मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचे. पण मिक्सरचे भांडे स्वच्छ करून घ्यायचे, कारण त्यात मसाला तिखट वगैरे वाटलेले असतं, त्यामुळे वास येऊ शकतो. आता या खिरीला घट्टपणा येण्यासाठी मी या ठिकाणी तांदूळाचा वापर करत आहे. बासमती तांदूळ मी या पोहे खाण्याच्या चमच्याने ज्यावेळेस बदाम भिजत घातले होते त्यावेळेसच भिजत घालून दिले होते. या तांदूळामुळे छान असा घट्टपणा येतो आणि खिरीची चवही एकदम छान आणि मस्त लागते. आता तांदूळाची खीर आवडत नसेल तर तांदूळ कमीही वापरू शकता तुम्ही. आता मी हे सर्व साहित्य वाटून घेते. सुरुवातीला पाणी दूध काहीच न वापरता वाटून घेतले. आता यामध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे, त्यासाठी पाणी न टाकता दूध टाकायचे आहे. दुधामुळं बारीकही होते आणि चवही बिघडत नाही खिरीची. थोडीशी दूध टाकून द्यायचे, त्यानंतर याची पेस्ट तयार करून घ्यायची आणि पेस्ट जास्त बारीक नाही करायची तर रवाळच करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने अशी रवाळ पेस्ट तयार झाली. आता ही सर्व वाटून घेतलेली पेस्ट उकळलेल्या दुधामध्ये टाकून द्यायची. दुधाला बघू शकता कसा कलर आलेला आहे केसरमुळे, एकदम मस्त असा. आता ही वाटून घेतलेली सर्व पेस्ट मी या दुधामध्ये टाकून देते. मिक्सरच्या भांड्यात थोडेसे दूध टाकून तेही त्यात टाकून घेतले, म्हणजे बदामची पेस्ट त्याला लागलेली राहत नाही. आता ही सर्व पेस्ट या दुधामध्ये छान अशी मिक्स करते आणि एकदम कमी गॅसवरती 7 ते 8 मिनटं शिजू देते, म्हणजे जे कच्चे तांदूळ आहे ते छान असे शिजून येतात आणि घट्टही होते खीर आणि चवीलाही खूप छान आणि मस्त लागते. हे बघा, जवळपास 7 ते 8 मिनटं झाले. कमी गॅसवर एकदम छान आणि मस्त ही खीर शिजलेली आहे. चव घेऊन बघायची तांदूळ शिजले आहे की नाही त्यातले, नाहीतर कच्चेच राहतील तर चव चांगली लागणार नाही. आणि घट्टही झालेली आहे खीर, बघू शकता.
तांदूळ शिजले त्यातले की त्यानंतर त्यामध्ये साखर टाकून द्यायची. मी 5 ते 6 चमचे साखर घेतली पोहे खायच्या चमच्याने. आता तुम्ही जास्त गोड खात असाल तर जास्तची 2-4 चमचे शिल्लकही घेऊ शकता, कमी खात असाल तर कमीही टाकू शकता. साखर मिक्स करून घेतली. साखर टाकल्यानंतर 2-3 मिनटं शिजू दिले. त्यानंतर आता यामध्ये सर्वात शेवटी विलायची पावडर टाकून घ्यायची. विलायची पावडर टाकली की गॅस बंद करून घ्यायचा. खीर छान अशी मिक्स करायची. बघू शकता एकदम छान आणि मस्त अशी खीर तयार झालेली. एक वेळेस नक्की करा. फार कमी बदाम वापरलेले मी यामध्ये. तुम्हाला कशी वाटली खीरीची रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. त्यावरती बदाम पिस्ता टाकून द्यायची आणि नक्की अशा खीरीचा आस्वाद घ्या. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.